कुंभमेळ्याचा उल्लेख ऋग्वेद, पाली धर्मग्रंथ आणि महाभारतात आढळतो. प्रयाग येथे पवित्र स्नानाची परंपरा प्राचीन वैदिक कालापासून सुरू आहे. महाभारत, स्कंद पुराण, पद्म पुराण, गरुड पुराण यासारख्या ग्रंथांमध्ये कुंभमेळ्याच्या पुण्यकाळाचे महत्त्व स्पष्ट केले आहे, जे हजारो वर्षांपासून टिकून आहे. डाव्या परिसंस्थेने खोटे विमर्श रचण्यात आपली क्षमता दाखवली, विशेषतः हिंदू धर्म आणि संस्कृतीविरुद्ध टीका करणारे ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी काही वर्षापूर्वी कुंभमेळा अकबराने सुरू केलाय असे ट्विट केले होते. त्यावेळी अनेकांनी त्याचे पुराव्यानिशी खंडन केले आहे. आता पुन्हा डावे पुरोगामी पत्रकार श्री निरंजन टकले भारतात आलेल्या विदेशी प्रवाशांच्या वर प्रवास वर्णनात कुंभमेळ्यासंबंधित कोणत्याही नोंदी सापडत नाहीत असा दावा करतायत. इटालियन प्रवासी निकालाओ मानुची स्टोरिया डो मोगोर या त्यांच्या पुस्तकात मुघल इतिहास आणि जीवनाचा लेखाजोखा आहे. त्या ठराविक वर्षांनी प्रचंड संख्येने हिंदू लोक अलाहाबाद येथे एकत्र येतात असे लिहिले आहे. तो संदर्भ बघता येतो. आणि चिनी प्रवासी झुआनझांग यांनी सातव्या शतकात प्रयाग आणि कुंभमेळ्याबद्दलचे सजीव वर्णन केले आहे, जे या उत्सवाचे प्राचीन महत्त्व अधोरेखित करते. अकबराच्या जन्माअगोदर इसवी सन पंधराशे सोळामध्ये चैतन्य महाप्रभु प्रयागराज येथे स्नान केल्याचा उल्लेख आहे. या उलट अकबराने कुंभ यात्राकर आकारला होता असा उल्लेख डॉक्टर धनंजय चोप्रा यांच्या कुंभ इन इंडिया या पुस्तकात आढळतो. डाव्या विचारसरणीने कुंभमेळ्याचा इतिहास विकृत करण्याचा प्रयत्न केला असला तरी वैज्ञानिक, ऐतिहासिक आणि धार्मिक पुरावे ह्या खोट्या कथांना खोडून काढतात.